नमस्कार, मी भीमराव काळे, उप उपमुख्य अभियंता म्हाडा. Mumbai इमारत दुरुस्ती मंडळाकडे पूर्वीपासूनच्या जुन्या इमारती जवळजवळ एकोणीस हजार सहाशे बेचाळीस होत्या. त्यातल्या जवळजवळ पाच हजार इमारतींचा पुनर्विकास विविध माध्यमातून, म्हणजे पी एम जी पीचे इमारती असतील, पुन्हा रिकन्स्ट्रक्शन केलेले इमारती असतील, डेव्हलपरमार्फत दुरुस्ती झालेल्या असतील, अशा मिळून पाच हजार, आता उर्वरित चौदा हजार इमारती आहेत. त्यातल्या बहुतांश इमारती धोकादायक असल्यामुळं त्या इमारतींना जे आता अलीकडे जे सेवन्टी नाईन ए बीचं आलेलं आहे, सेवन्टी नाईन ए जो सेक्शन आले त्याच्या अनुषंगानं ज्या धोकादायक इमारती आहेत, ज्या इमारती उपकरप्राप्त इमारती ज्या धोकादायक इमारती आहेत त्यांना सेवन्टी नाईन अ अंतर्गत घरमालकाला नोटीस दिली जाते सहा महिन्याची, आणि सहा महिन्याच्या कालावधीत घर मालकानं प्रतिसाद नाही दिला तर मग सहा महिन्यानंतर रहिवाशांना नोटीस दिली जाते. आता यामध्ये एक प्रश्न असा आला होता की रहिवाशांना जी नोटीस दिली जाते त्याचा कालावधी वाढवून द्यावा, म्हणजे जेणेकरून रहिवाशांना आर्किटेक्ट नेमणे आणि इतर प्रक्रिया करण्यामध्ये वेळ लागतो. परंतु ही कायदेशीर बाब आहे, कायदेशीर बाबीनुसार ती प्रक्रिया करावी लागणार आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न असा होता की भाडेपट्ट्याच्या जमिनी ज्या महापालिकेच्या आहेत, इस्टेट प्रॉपर्टीच्या, त्याच्यामध्ये जे म्हाडाचं ते महापालिकेच्या जमिनीचं धोरण त्याला लागू राहील. म्हाडा फक्त त्याच्यामध्ये नाहरकत प्रमाणपत्र देते आणि रहिवाशांचं पुनर्वसनाबाबत पुनर्वसनाबाबत कारवाई करते. तिसरा असा प्रश्न होता की सोसायटी नोंदणीकृत करावी लागेल काय पुनर्विकास इमारतीच्या बाबतीमध्ये? तर सोसायटी नोंदणीकृत करावी असं त्याच्यामध्ये काही कंपल्शन नाही त्याच्यामध्ये तेहतीस चोवीसमध्ये तसं. त्यामुळे त्याच्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे की इमारतीला एकवीस वर्षे झालेली आहेत, अशा इमारती या तेहतीस चोवीस अंतर्गत पुनर्विकासासाठी हाती घेता येतील काय? तर तेहतीस चोवीसमध्ये तीस वर्षाचा निकष आहे, त्याच्यामध्ये तिथे निकष पूर्ण करावा लागेल इमारतींना, ज्या जुन्या इमारती आहेत त्याच्यामध्ये. तर तत्पूर्वी अशा केसेस काही इमारती जर धोकादायक असतील आणि अशा कॉम्पिटंट अथॉरिटीने डिक्लेअर केल्या तर मग त्या इमारतीचा समावेश होतो, पण अशा धोकादायक असतील तर. विकासकानं भाडं न दिल्यास काय करावं याच्या संबंधी एक प्रश्न आला होता. याच्या संबंधी अलीकडेच आता नोव्हेंबर दोन हजार वीस आणि एकवीसच्या शासन निर्णयानुसार एक एस्क्रो खाते काढून त्याच्यामध्ये पुढील कालावधीचं भाडं विकासाकडून भरून घेतलं जाते. तसेच एका प्रकरणामध्ये तर हायकोर्टानं म्हाडाकडे देखील भाडं भरायला लावलं, त्यामुळं रहिवाशांना भाडं मिळावं आणि विकासकानं द्यावं यावर म्हाडाचं नियंत्रण असतं आणि म्हाडा त्याप्रमाणे विकासाकडून ते करून घेतं.
तेहतीस चोवीस आणि तेहतीस सात जे दोन विकास नियंत्रण नियमावली आहेत त्याच्यामध्ये तो फरक जो आहे लाभ देण्याबाबत तो आता अध्यक्ष साहेबांनी सांगितलं पाच टक्के, आठ टक्के, पंधरा टक्के तेहतीस सात प्रमाणेच तेहतीस चोवीसला देखील लागू होईल, तेवढाच फरक आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर तो एक वक्फ बोर्डाच्या इमारतीबाबतचा इमारती संपादित करता येऊ शकतील काय? आता वक्फ बोर्डाच्या इमारतीला देखील सेव्हन्टी नाईनच्या नोटीस देता येईल, पण हे वक्फ बोर्डचं असल्यामुळे वक्फ बोर्डची एन ओ सी घ्यावी लागेल ज्यावेळेस म्हाडा संपादन करेल, प्रक्रिया करेल त्यावेळेस. अभय योजना जी सध्या चालू आहे स्टॅम्प ड्युटीच्या संदर्भात, त्या संदर्भात पुनर्रचित गाळ्यांच्या बाबतीत सुद्धा अभय योजनेचं धोरण आहे. त्यामुळे त्यामुळे रहिवाशांनी लाभ घेऊन ते अभय योजनेचा लाभ घ्यावा आणि त्यांचे जे काही डॉक्युमेंट असतील ते नोंदणी करून करून घ्यावी.